नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक 6 भूमी उपयोजन या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न 1, खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा. अ प्रश्न, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. आ प्रश्न, केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, केंद्रीय व्यवहार विभागात दुकाने, बँका, कार्यालये असतात. प्रश्न ई, नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जाते. उत्तर योग्य. ई प्रश्न, ग्रामसेवक सातबाराचा उतारा देतो. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, तलाठी सातबाराचा उतारा देतो. उ प्रश्न, ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्रात मर्यादित जमीन असते. उ प्रश्न, उतारा क्रमांक 7 हे अधिकार पत्रक आहे. उत्तर योग्य. ए प्रश्न, उतारा क्रमांक 12 हे फेरफार पत्रक आहे. उत्तर अयोग्य. दुरुस्त विधान, उतारा क्रमांक 12 हे पीक पाहणी पत्रक आहे. प्रश्न क्रमांक 2, भौगोलिक कारणे लिहा. अ प्रश्न, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. उत्तर, शासनामार्फत पुरवल्या जाणाऱ्या सेवांसाठी वापरण्यात येणारी शहरातील जमीन किंवा क्षेत्र म्हणजे सार्वजनिक सुविधांचे क्षेत्र होय. शासकीय शाळा, शासकीय विद्यापीठे, रुग्णालये, टपाल कार्यालये, पोलीस स्टेशन इत्यादी सुविधा पुरवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनीचा सर्वाधिक सेवाच्या क्षेत्रात समावेश होतो. सार्वजनिक सुविधा क्षेत्राद्वारे पुरवल्या जाणाऱ्या सेवांमुळे सामाजिक कल्याणात भर पडते. अशा प्रकारे नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र आवश्यक असते. आ प्रश्न, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते.
उत्तर, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेद्वारे केली जाते. मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे संबंधित जमिनीवरील मालकी हक्क दर्शवते. मिळकत पत्रिकेद्वारे सिटी सर्वे क्रमांक, प्लॉट क्रमांक, संबंधित बिगर शेतजमिनीवरील मालकी हक्क, संबंधित जमिनीचे क्षेत्रफळ, कराची रक्कम, वहिवाटीचे हक्क इत्यादी विषयीची माहिती मिळते. अशा प्रकारे शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेचीही नोंद केली जाते. प्रश्न ई, भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. उत्तर, एखाद्या देशात शेतजमीन, माळरान इत्यादी प्रकारातील भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसनशील देशात समावेश होतो. एखाद्या देशात औद्योगिक क्षेत्र, सार्वजनिक सेवांचे क्षेत्र, मनोरंजन सेवांचे क्षेत्र इत्यादी भूमी उपयोजन अधिक प्रमाणात असेल तर अशा देशाचा विकसित देशात समावेश होतो. अशा प्रकारे भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. प्रश्न क्रमांक 3, उत्तरे लिहा. अप्रश्न, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, ग्रामीण भागातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे. शेती देशातील लोकांच्या अन्नधान्याच्या गरजा पूर्ण करते, तसेच इतर उद्योगांना कच्चा माल पुरवते. ग्रामीण भागातील जास्तीत जास्त भूमीचे शेतीसाठी उपयोजन केले जाते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. आ प्रश्न, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. ग्रामीण भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जमिनीच्या उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, तीव्र उताराच्या जमिनीचे निवासासाठी उपयोजन केले जात नाही. अशा जमिनीचे पायऱ्यांच्या शेतीसाठी उपयोजन केले जाते. 2. नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक. नागरी भूमी उपयोजनावर भूक्षेत्राचे स्थान, नैसर्गिक साधनसंपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, व्यापार क्रीडांगण, मनोरंजनाच्या सुविधा, सरकारी धोरण इत्यादी घटक परिणाम करतात. उदाहरणार्थ, सर्वसाधारणपणे रेल्वे स्थानक, बाजारपेठा यापासून जवळचे स्थान असणाऱ्या भूक्षेत्राचे सेवा क्षेत्रातील उद्योगांसाठी जास्तीत जास्त उपयोजन केले जाते.
ई प्रश्न, ग्रामीण भूमी उपयोजनातील व नागरी भूमी उपयोजनातील फरक स्पष्ट करा. ग्रामीण भूमी उपयोजन 1 नंबर, ग्रामीण भागातील भूमीचे तुलनेने मर्यादित कारणांसाठी उपयोजन केले जाते. नागरी भूमी उपयोजन 1 नंबर, नागरी भागातील भूमीचे अनेक कारणांसाठी उपयोजन केले जाते. 2 नंबर, ग्रामीण भागातील भूमी उपयोजनाचा आकृतीबंध तुलनेने साधा असतो. 2 नंबर, नागरी भूमी उपयोजनाचा आकृतीबंध तुलनेने जटिल असतो. 3 नंबर, ग्रामीण भूमी उपयोजनाचा शेती क्षेत्र सर्वात महत्त्वपूर्ण असते. नागरी भूमी उपयोजनाचा निवास क्षेत्र व व्यावसायिक क्षेत्र महत्त्वपूर्ण असते. ई प्रश्न, सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका यांतील फरक स्पष्ट करा. इथे आहे सातबारा उतारा, त्यानंतर मिळकत पत्रिका. सातबारा मधील 1 नंबर, सातबारा उतारा शासकीय अभिलेख महसूल विभागामार्फत दिला जातो, तर मिळकत पत्रिका शासकीय नगर भूमापक विभागामार्फत दिली जाते. सातबारा उतारा अप्रत्यक्षपणे जमिनीवरील मालकी हक्क दर्शवतो, तर मिळकत पत्रिका प्रत्यक्षपणे जमिनीवरील मालकी हक्क दर्शवते. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.